ज्ञानदेव गुरु माझा उभा उभा. पहिला म्हणून सद्गुरु, कोणी बिनव सद्गुरु. मग गुरुचे दोन गुण झाले. पहिला गुण समसमान, दुसरा गुण स्वातंत्र्यपणा, तिसरा गुण निरापेक्षता. गुरुजवळ कोणती अपेक्षा नसावं. अपेक्षा नाही जयाशी, इच्छा हेतू नाही मानसे, निरंजन पदाचा रहिवासे आणि परमेश्वर तो. गुरु निरापेक्षता पाहिजे. चौथा गुण निर्गुण. गुरु निर्गुण पाहिजे, गुणामधला जमना. रजतम सत्व जाण त्रिगुणाचे असे गावरमा, नित्याय नित्याय निरुपम्य ऐसे स्वरूप सद्गुरूचे. गुरु निर्गुण पाहिजे. त्रिगुणी असे मायेची सत्ता आणि म्हणून गुणा वेगळा परमेश्वर तो. गुरु गुणातला जमना. पाचवा गुण सर्वज्ञ. सकळ ज्ञानाने ज्ञातीला, सकळ विद्येने शोभला, शुद्ध तत्वाने व्यक्तीला भरवेपणे, जीवदैवताचे ज्ञान, प्रपंचाचे अनित्य लक्षण, सर्व विश्वाची मूळ जाण त्या गुरुशी, जेवढे आले आकाराशी त्याचे ज्ञान परमेश्वराशे, म्हणून सर्वज्ञपणाशी पावता हे गुरु, हे गुरु आपल्याला शरण जावावं लागते. मग दत्त महाराज कुठं आलते? अनुसया मातेजवळ आलते. आणि आल्याच्या नंतर अनुसया मातेला त्या ब्रह्मविष्णू महेश्वराला गारगोट्या दिला, त्याचा शिरा झाला. मग अनुसयेने उष्ण केले पाणी, शुभ्रिका दिदल्या सोडोनी, तव आठव करी अंतकरणी तया दिगंबराचा, हृदय करी नामाचा घोष, गुप्त पाक पावला विनाश, लावला अनुसयेच्या पायास. आणि दिगंबर देवदत्त तो. महाराज ते टाकल्याबरोबर गारगोट्याचा शिराच झाला आणि वाढायला आणायला सुरुवात केली. आणायला सुरुवात केली. आता हे तिघं म्हणले, आता शिरा बी केला म्हणजे काय करू, आता शिरा बी झाला, काय नाही म्हणले, आता बाहेर जाऊ. नकी नकी बाहेर गेले आणि गेले आणि विचार करायला लागले, कसं करू, काय नाही म्हणले, आता आता एकच आहे म्हणले, नग्न होऊन भोजन वाढायला लावू, इच्छा भोजन वाढू, बघू कसं करते काय करते बघू, मग आपल्याला नक्कीच सत्व घेता येते, निघून जाता येते. आले बरोबर आसनं टाकले, रांगोळ्या टाकल्या, ताटं वाढले. नाही महाराज, आमची एक इच्छा आहे म्हणजे अनुसया मातेला. काय इच्छा आहे? नग्न होऊन वाढत असाल तर जेवू, आणि नाही तर आम्ही उपाशी जाऊ. आता तुम्ही ब्रह्म विष्णू महेश्वराला तुम्ही देव म्हणता, देवाला असं बोलणं आलं तर कसं व्हावं? आपला एखादा माणूस गावातला म्हणू द्या बरं, एखाद्या माता माऊलीला नग्न होऊन वाढत असाल तर जेवू, नाही तर उपाशी जाऊ.
वडाच्या झाडाला बांधून त्याला रट्टी दोन मोकळे करत होते म्हणा. आता तुम्ही ब्रह्म विष्णू महेश्वराला देव म्हणता आणि देवाला असं बोलणं आलं तर कसं बाबा? मोठमोठे गाणे निघाले, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मलाये दत्त गुरु दिसले, मलाये दत्त गुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरे बसले मलाये दत्त गुरु दिसले, मलाये दत्त गुरु दिसले. असे आपण गाणे म्हणता पण ते खरा दत्त नाही. मग महाराज त्याला जेवायला वाढलं, वाढत असताना अत्रि ऋषीला सांगितलं, महाराज हे असं असं म्हणाले, काय नाही म्हणे, मग कमंडलू घेऊन जा आणि त्या कमंडलूतलं पाणी तिघा देवाच्या मस्तकावरून फिरवा. फिरवल्याच्या नंतर तिघ देव बाळ झाले. बोलू नका, शांत बसा. आले आता जवळ आले, बोलू नका. मग तिघा देवाच्या मस्तकावरून पाणी फिरलं, फिरल्याच्या नंतर तिघ देव बाळ झाले आणि बाळ झाल्याबरोबर या तिघी देवीला कळालं नारद. बाळ झाल्याच्या नंतर तिघी देवाला कळालं, तिघी देवीला कळालं. कळल्याच्या नंतर त्याने काय म्हणायला सुरुवात केली, आता मालकाचा कितवा वाढदिवस कराव. त्या बायाला वाढदिवसाचं पडलंय आणि मालक तरी इथं बालक होऊन गेले. झालं. आपल्या खासदारांचे प्रणिताताई चिखलीकर यांचं सुद्धा आगमन इथं झालेलं आहे. महाराज ज्या ठिकाणी राजकारण आणि परमार्थ एका जागी येते तेव्हा परमार्थाला कुठंतरी गोडी निर्माण होते. महाराज राजकारणाचे सुद्धा माणसं परमार्थाला आले, राजकारणातही येत आहे आणि परमार्थातही येत आहे. का पैसा त्यांच्याकडे आहे, परमार्थवाल्याकडे पैसा आहे काय? पैसा नाही. त्यांची साथ धनाची आणि आपली साथ ज्ञानाची, दोन्ही जर साथ झाली तर दत्त महाराजाची भेट नक्की आहे. दोघांची साथ सांगत घालावं लागते. आणि महाराज ते बाळ झाल्याबरोबर त्याला कळालं त्या तिथी देवीला, आता काय करू? नारद मुनीने म्हणले चला आता काय करता, आता काय करणार का तुम्ही? निघाले महाराज, बद्रिकाश्रमाला आले आणि आल्याबरोबर अनुसया मातेचं पाय धरले आणि म्हणायला सुरुवात केली, आमचे मालक कुठं आहात?
आम्ही ब्रह्म विष्णू महेशाच्या कांता आणि आम्हाला म्हणता निरंतरा.
जाऊ द्या, पाच मिनिटं आहे बसा.
माईक मध्ये बोल, तिकडे बोल नको, माईक मध्ये.
अजून त्यांचं गर्व गेलं नाही महाराज.
हा, माईक मध्येच बोल, माईक कडेच बोल.
आम्ही कोण आहात? ब्रह्म विष्णू महेशाच्या कांता. अनुसया माय म्हणजे अजून यायचं गर्व गेलंच नाही. कस करू? गेले तिथं आहेत म्हणे पाण्यामध्ये जाऊन बघा.
ते माईक आहे ना साधारण आवाज वाढणार थोडा.
आणि पाण्यामध्ये जाऊन बघितलं, तिघही लांबी रुंदी सारखीच, ओळखूच येईना.
नाही, ते असं तसं बोलावं लागतं थोडं. हां हां
पार्वती गेले, हात लावून बघावं, विष्णू निघाला तर पतिव्रतेचं धर्म नष्ट होते.
नाही नाही, ते बघत बघतच करावं लागते. हां,
लक्ष्मी गेली, हात लावून बघावं, महादेव निघाला तर पतिव्रतेचं धर्म नष्ट होते.
सगळीकडे बघावं लागते, तसं बोलणे.
मग काय करावं? काय नाही म्हणजे आता जाऊन अनुसया मातेचे पाय धरले. अनुसया माय, आम्हाला कळा कलयाच्यातलं कोण कोणाचं होय. अनुसया माय आली. आल्याच्या नंतर तिघा देवाच्या मस्तकावरून हात फिरला, पाणी फिरलं, तिघ देव पूर्ववत झाले, पूर्ववत झाले. आणि झाल्याबरोबर अनुसया माईला म्हणायला सुरुवात केली, माय एवढ्या दिवस तुमच्या आश्रमामध्ये राहिलो आणि तुम्हाला काय पाहिजे ते मागा. अनुसया माय म्हणले की पागलच हात म्हणले, बायकोच्या नादी लागून पागल झाले. मला देणारा अनंत ब्रह्मांडाचा मालक आहे, तुम्ही काय देता म्हणजे मला? तुमच्याला काहीच देणं मला. त्यावेळेस हे तिघ देव तिघ बायका आपापल्या स्थळाला निघून गेले. आणि दत्त महाराज जे चातुर्मास करत बसले होते त्याला सुद्धा प्रगट होण्याची तळमळ निर्माण झाली. आणि झाल्याच्या नंतर दत्त महाराजाचा चातुर्मास पूर्ण झाला. चातुर्मास म्हणजे काय? चातुर्मासाच्या पुण्यापुढे प्रथमी प्रदक्षिणा अलीकडे चार धाम काय बापुढे चौमासाचे पुण्य आगाध. चातुर्मासाचं पुण्य झाल्याबरोबर दत्त महाराज अनुसया मायला म्हणायला सुरुवात केली, माय आता माझी प्रगट व्हायची वेळ आली. मग तो निर्विकार निर्गुण स्वरूप धरिले सगुण, बोल तसे मातेशी वचन, प्रगट झाले ऋषी कुळे. मार्गशीर्ष मासी प्रगट झाला, ऋषी कुळी आनंद वर्तिला, धावून येती दर्शनाला अवधूताचे सप्रेमे श्री गुरुदेव दत्त आदित्यवारी आले अवधूत, निर्विकार स्वरूप दिसत अनंत ब्रह्मांडा माझे सद्गुरु महाराज के जय. देवाला आनंद झाला, देवाला आनंद झाला, देवाला आनंद आला, देवाला देवाला.
देवाला धरे अवतार विश्व तारावया.
हा, टाका टाका.
मग भक्त हो, या प्रकारानं दत्त महाराज अनुसया मातेच्या करस्थळावर प्रगट झाले आणि प्रगट झाल्याच्या नंतर दत्त महाराजांना अनुसया मातेच्या करस्थळावर प्रगट झाले आणि प्रगट झाल्याच्या नंतर चारही सृष्टीमधून प्रगट झाल्याबरोबर बद्रिका आश्रमाच्या दिशेनं फुलाचा वर्षाव झाला. आता आपल्याला सुद्धा सगळ्यांना फुलाचा वर्षाव करायचा आहे भजन म्हणत असताना. देवाला आनंद झाला, टाळ्या देवाला, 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 देवाला,
देवाला आनंद झाला, देवाला देवाला आनंद झाला, देवाला आनंद झाला, देवाला विश्व तारावया,
हरे अवतार विश्व तारावया.
विश्व तारावया.
आत्रेच्या अनुसये करे, आत्रेच्या अनुसये करे, अत्रेच्या अनुसये करे, अत्रेच्या अनुसये करे. ऋतुकाळ हेमंत नक्षत्र रोहिणी,
काळ हे मंत रोहिणी
नक्षत्र शुक्ल पक्ष दे पूर्णा तिथी, शुक्ल पक्ष दे पूर्णा तिथी. आ तिथी ते पौर्णिमा मास मार्गशीर्ष,
पौर्णिमा मास मार्ग
आ तिथी ते पौर्णिमा मास मार्गशीर्ष. आ गुरु तो वास उत्सव काळ, गुरु तो वासे रे उत्सव काळ. आयता जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार, पूर्ण अवतार. निर्गुण निराकारी आकार दे, निर्गुण निराकारी आकार दे. मग भक्त हो, अशा प्रकारे अनुसया मातेची भक्ती आणि भक्ती पाहून दत्त महाराज आजच्याच दिवशी प्रगट झाले बारा वाजता. आणि प्रगट झाल्याच्या नंतर दत्त महाराज आले, पुन्हा नंतर गेले नाही. तर भक्त हो, श्री संत समर्थ रुद्रगीर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला सात दिवसाचा दत्तनाम पारा आणि आजची शेवटची कीर्तनाची सेवा त्यांनी मला सेवा करण्याचा योग दिला. आता महाराज याच्यानंतर त्यांच्याकडून मी अनुग्रह घेणार आहे आजच्या पर्व काळावर. आजचा दिवस महाराज खूप शुभ आहे. आज गुरुवार आहे, दत्त प्रगट दिन आहे, पौर्णिमा आहे आणि रोहिणी नक्षत्र आहे. चार पर्व काळ एका जागी आले. आणि महाराज मी महाराजाची चार वर्षापासून महाराज मी निवड चालू आहे मला गुरु करण्याची. गुरु करण्याची खूप अंतकरणामध्ये तळमळ, मात्र तसा गुरु भेटला पाहिजे. आपल्या महाराजाचे महाराज पहिला गुण महाराजाजवळ समसमान आहे, कुठल्याही जातीचा भेद नाही. कोणी बी असो, महाराज म्हणतात आपण हिंदू आहोत ना, संपला विषय, जात धर्म बघत नाही, समसमान आहेत महाराज. महाराजाजवळ मी सहा गुण जे कीर्तनाच्या माध्यमातून सांगितले ती सहाही गुण रुद्रगिरी महाराजाजवळ आहेत. आणि त्यांच्याच आता अमृतमय मुखवाणीतून मला अनुग्रह देण्याचा सोहळा पार पडणार आहे. आणि खूप दिवसापासून तळमळ होती आणि आज ती तळमळ दत्त प्रगट दिनाच्या निमित्तानं पूर्ण होणार आहे. मी माझं भाग्य समजतो महाराज, असे गुरु मला भेटले, या कलियुगामध्ये भेटले. ही काय साधी सुधी गादी नाही महाराज. श्री संत समर्थ अन्नदाते सद्गुरू बाळगुरु महाराज आणि बाळगुरु महाराजाच्या गादीवर विराजमान असलेले रुद्रगिरी महाराज त्यांच्या अमृतमय मुखवाणीतून आता अनुग्रह सोहळा पार पडणार आहे. आणि ते झाल्याच्या नंतर लगेच महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही. सद्गुरु महाराज शरण शरण सद्गुरु नाथा तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता, तुझ आलो अवधूता.
शरण सद्गुरुनाथा
अवधूता तुम्हा अवधूता, तुम्हा आलो. शरण आले आची लाज तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज.
आली आजी तुम्हा सद्गुरु
महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज, तुम्हा सद्गुरु महाराज. मज मागला लय राये, मज ताव द्यावा पाये, मज ताव द्यावा पाये, मज ताव द्यावा पाये.
मजदा
मज ताव द्यावा पाये, मज ताव द्यावा पाये, मज ताव द्यावा. जन्म मरणाची व्यथा बापू येशे सुखवे दत्ता, बापू येशे सुखवे दत्ता, बापू येशे सुखवे दत्ता.
मरणाची व्यथा बापू दिशी चुकली दत्ता, दत्ता बापू दिशी चुकली दत्ता.
दत्ता बापू दिष्टी चुकले दत्ता, बापू दिष्टी चुकले दत्ता. दत्त प्रभू दत्त प्रभू दत्ता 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 प्रभू.
दत्त प्रभू दत्त.